नमस्कार मंडळी, ममताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्याच आवडीचे मेदू वडे. घरच्या घरी हॉटेलसारखे परफेक्ट, बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत मेदू वडे कसे बनवायचे ते आज आपण खास टिप्ससहित बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो गोटा उडीद डाळ. तर ही डाळ आपल्याला पाण्यामध्ये साधारण आठ तास भिजत ठेवायची आहे. आठ तासानंतर डाळ जी आहे ती मस्त अशी फुगते. हे बघा, या अशा पद्धतीने. आता ही डाळ मिक्सरमध्ये आपण व्यवस्थित ग्राइंड करून घेऊ. तर त्यासाठी डाळ मी सेक्शन्समध्ये घेऊन ग्राइंड करून घेते. आता यामध्ये एक हिरवी मिरची आणि थोडंसं आलं घालायचं आहे. हे प्रत्येक सेक्शन्समध्ये नाही तर पूर्ण डाळीसाठीचं प्रमाण आहे. इतर वेळी नुसत्या डाळीचीच पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपण याची व्यवस्थित पेस्ट करून घेऊ. वड्यांसाठी लागणारं बॅटर आता बनवून तयार आहे. हे बॅटर आपल्याला साधारण अर्धा तास असंच झाकून रेस्ट करत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर बॅटर अगदी परफेक्ट असं फेटून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने हाताने मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत बॅटरची कन्सिस्टन्सी स्मूथ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. बॅटरचा कलर अगदी पांढरा शुभ्र होईल आणि अगदी मऊसर असं टेक्स्चर बॅटरला येईल. हे बघा, आपलं हे बॅटर असं दिसलं पाहिजे. बॅटर अगदी परफेक्ट बनलंय की नाही ते चेक करण्यासाठी एक खास ट्रिक आहे. तर त्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचंय आणि थोडंसं बॅटर त्यामध्ये टाकायचं. जर बॅटर वर तरंगत असेल तर बॅटर अगदी परफेक्ट आहे. आता रेडी बॅटरमध्ये एक चमचा मीठ, पाव चमचा जिरं, पाव चमचा सोडा, थोडासा चिरलेला कढीपत्ता आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा. आता या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घेऊ. तर आता आपलं हे वड्यांसाठी लागणारं बॅटर बनवून तयार आहे. आता चटणी बनवण्यासाठी एक ओला नारळ किसून घेऊ. इथे आता माझं नारळाचं किस बनवून तयार आहे. एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घालायचंय एक ओला किसलेला नारळ, अर्धी वाटी रोस्टेड चना डाळ, दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच आल्याचे तुकडे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, चार पाच कढीपत्ते, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धी वाटी नारळाचं पाणी, अर्धी वाटी दूध. आता हे व्यवस्थित ग्राइंड करून याची चटणी बनवून घेऊ. तडक्यासाठी लागणार आहे थोडंसं तेल, दीड चमचा राई, एक चमचा जिरं, भरपूर कढीपत्ता. आता हा तडका छान असा चटणीवर घालून घ्यायचा आहे आणि आपली चटणी आता तयार आहे. एका कढईत तेल गरम करत ठेवायचंय. तेल गरम झालं की वडे तेलात सोडायला सुरुवात करायची. तर त्यासाठी जितका मोठा वडा हवा असेल तितकं बॅटर घ्यायचं आणि अंगठ्याच्या मदतीने मधोमध होल पाडायचा. सगळे वडे अशाच पद्धतीने तयार करून हळूवार तेलात सोडायचे. बॅटर घ्यायच्या आधी हाताला मात्र व्यवस्थित पाणी लावून घ्यायचंय, नाहीतर मग बॅटर हाताला चिपकून राहील. प्रत्येक वडा सोडताना हाताला पाणी लावून घ्यायचंय, म्हणूनच एका वाटीमध्ये पाणी घेऊन ते साईडला ठेवून द्यायचं, जेणेकरून पटापट वडे तेलात सोडता येतील. वड्यांना मस्त असा खरपूस रंग आला की वडे काढून घ्यायचे. तर आपले मेदू वडे बनून आता तयार आहेत. गरमागरम सर्व करून चटणीसोबत याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.